आपण घरी मोड आणले या मटकीला, विकतची नाही. आणि शक्यतो घरी मोड आणलेलीच मटकी वापरायची. आपल्याला माहीत नसते बाहेर मटकी कुठच्या पाण्यात भिजत घातलेली असते काय. आता यातली आपण अर्धी मटकी घेणार आहे, अर्धी ठेवणार आहे. कढईत तेल तापले, त्यामध्ये छोट्या चमच्याभर जिरं, कढीपत्ता, इथं आलं लसूण आपण पेस्ट घेतली आहे, परतून घेऊया. त्यामध्ये एक मोठा कांदा कापून घेतलाय आणि कांदा गुलाबी होईपर्यंत आता आपण परतून घेणार आहे. थोडासा गुलाबी कलर येईपर्यंत, पूर्ण गुलाबी नाही करायचा. इथं कांद्याला हलकासा गुलाबी कलर आलाय, त्यामध्ये बारीक चिरले टमाटर. हे सगळं फास्ट गॅसवर परतून घ्यायचं. आपण गॅस मिडियम केलाय, आपला टोमॅटो परतलाय. त्यामध्ये आता आपण मसाले टाकणार आहे. हिंग, एक चमचाभर धनिया पावडर आणि इथे मी आपला घरचा मसाला घेतलाय आणि थोडीशी कलरसाठी हळद. आता हे आपण मिक्स करून घेऊया. हे मिडियम गॅसवरतीच परतून घ्यायचं. त्यामध्ये आपण थोडंसं गरम पाणी ओतूया. गॅस मिडियमच ठेवलाय. आपले मसाले खाली जळावा नाही म्हणून आपण पाणी टाकले थोडं आणि अगदी 2 मिनिटासाठी आपण झाकण ठेवून घेऊ. 2 मिनिटं झाले, आपण झाकण खोलून बघू. खूप छान तेल सुटले आपल्या मसाल्याला. त्यामध्ये मटकी मी परत एकदा पाण्याने धुवून घेतली आहे आणि शक्यतो ना सगळ्या भाज्या धुवूनच वापरायच्या. काय माहिती किती जणांनी त्याला हात लावलेले असतात. आता हे छान मिक्स करून घेऊ. आता इथं आपल्या चवीनुसार मीठ टाकायचंय आणि हे फास्ट गॅसवर परतून घ्यायचे आपल्याला. इथं गॅस स्लो नाही करायचा, कारण मटकी अशी गरम झाली पाहिजे पूर्ण चांगली. आपले सगळे पदार्थ गरम झाले होते आणि मटकीवरून थंड टाकल्यामुळं इथं फास्ट गॅसवरती परतून घ्यायची. आता 1 मिनिटभर परतवायची. त्यानंतर गॅस मिडियम करायचा. त्यावरती आपण झाकण ठेवून घेऊ आणि वाफ नाही जाणार असं झाकण ठेवा. त्यावरती आपण पाणी ओतूया. आता या पाण्याच्या वाफेने आपली मटकी शिजणार. 10 मिनिटं झालेत, आपण झाकण काढून बघू. मटकीची भाजी छान झाली बघा, जरा पण खाली लागली नाही. वरून पाणी ठेवल्यामुळे ती खाली लागत नाही. आता इथे कोथिंबीर मी त्याला 2 वेळा झाकण काढून मिक्स केलेली आहे. मध्ये मध्ये चेक करायची. आणि ही मटकीची भाजी नक्की तुम्ही ट्राय करून बघा, पाणी न टाकता वाफेवर शिजवलेली. आपण गॅस बंद करू.